पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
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 पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा. नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालाकन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतया. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. सहज लिळे उदकी वह्या, तुम्ही रक्षिलिया निज सत्ते. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर.
निळा म्हणे धराल हाती, तरी द्याल मती निरुपमा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेर. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. धन्याजी दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. झाले समाधान पायी विसावले मन, झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा, झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी. अकारण करुणावरुणालय भक्तवांछा कल्पतरू, अनंत कृपा सिंधू अखिल कोटी ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पंढरीनाथ, विश्वमाऊली श्री ज्ञानोबाराया, जगद्गुरु श्री तुकोबाराया आदि करून सर्व साधू संतांच्या कृपाशीर्वादाने तुम्हा सर्व भाविक सज्जन श्रोते मायबापांच्या पवित्र संकल्पातून संपन्न होत असलेला आपला हा चिंतन प्रवाह आणि या प्रवाहातील आठव्या दिवसामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहोत. कालपर्यंत आपण मंगलाचरण करण्याच्या निमित्तानं सात दिवसपर्यंत समचरण दृष्टी विटेवरी साजिरी या अभंगाचं थोडंसं सद्गुरू कृपा जशी करतील त्या पद्धतीने चिंतन केलेलं आहे. आता सध्या दिवाळी हा सण सुरू आहे, तर मग दिवाळीच्या संबंधानं काहीतरी आपण चिंतन सेवा करावी या दृष्टीनं हा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. <clears throat> जगद्गुरु तुकोबारायांचा हा अत्यंत महत्त्वाचा असा हा अभंग आहे. चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वीच सर्व श्रोतृवृंदांना आजच्या या बलिप्रतिपदा अर्थात दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा. संतांना अपेक्षित अशी दिवाळी आपल्या जीवनामध्ये आपल्याला साधता यावी, भगवंतांनी तशी कृपा करून ती दिव्य अशा प्रकारची दिवाळी आपल्याला प्राप्त व्हावी, ज्या दिवाळीचा कधी नाश नाही. आपल्या व्यावहारिक जीवनामधली जी दिवाळी आहे त्या दिवाळीला मर्यादा आहे, कारण हा दिवाळीचा सण झाला की पुन्हा शिमगा येतोच पुढं फाल्गुन महिन्यामध्ये. म्हणजे दिवाळीत बेंडबाजन शिमग्यात बोंबलबाजा, ही आपली संसाराची स्थिती आहे. सुखस्यानंतरम दुःखम दुःखस्यानंतरम सुखम. याचा अर्थ काय की आपली दिवाळी ही नित्य दिवाळी नाही, काही कालापुरती येणारी आहे. पण संत कृपेनं येणारी जी दिवाळी आहे, भगवत कृपेनं येणारी जी दिवाळी आहे, ती दिवाळी मात्र अखंड दिवाळी आहे. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, सदा सण सात आम्हा नित्य दिवाळी. तुकोबाराय वर्णन करतात, अनन्य निर्भर आमुचा कैवारी बली. तुकोबाराय म्हणतात की आमच्यासाठी सदा दिवाळी आहे, सदा निरंतर दिवाळी आहे. ती दिवाळी आपल्या जीवनामध्ये स भगवत कृपेनं संत कृपेनं प्राप्त व्हावी ही प्रार्थना आपण सर्वजण प्रभूचरणी करू आणि याच शुभेच्छा या दिवाळीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. तुकोबारायांचा अभंग आपण चिंतन सेवेसाठी निवडलेला आहे. संत दर्शनानंतर झालेली अवस्था तुकोबाराय या अभंगातून सांगतायत. महाराज म्हणतात की आम्हाला संतांचं दर्शन झालं, धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन ज्या दिवशी झालं महाराजांनी त्या दिवसाला धन्यता दिलेली आहे. का बरं हा दिवस धन्य आहे महाराज की तुम्ही संत दर्शनाच्या दिवसाला धन्यता देता? त्याची महाराजांनी दोन कारणं सांगितली. पहिलं कारण, पा झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. आमच्या जीवनातलं पाप ताप आणि दैन्य म्हणजे दारिद्र्य, दीनता निघून गेली, म्हणजे अनिष्ट निवृत्ती झाली, म्हणून आमचा दिवस धन्य आहे. आणि अनिष्ट निवृत्ती जशी झाली तशी इष्ट प्राप्तीही झाली. काय प्राप्त झालं? झाले समाधान, पायी विसावले मन. आणि अनिष्ट निवृत्ती आणि इष्ट प्राप्ती या संतांच्या दर्शनानं आम्हाला झाली, म्हणूनच आमच्यासाठी हा दिवस धन्य आहे. आणि असे संत आमच्या घरी ज्या दिवशी आले तोच दिवस आमच्यासाठी दसरा दिवाळीचा सण आहे. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. आज आपण जे चिंतन करणार आहोत ते तुकोबारायांनी संतांच्या येण्याला किंवा संतांच्या भेटीला, संतांच्या दर्शनाला दिवाळी असं का म्हटलेलं आहे? त्याचं कारण असं आहे, दसरा आणि दिवाळी याचा संबंध आहे. दसऱ्याला रावणवध आणि दिवाळीला रामप्रभूचं अयोध्येमध्ये आगमन. तुकोबाराय म्हणतात की संतांच्या दर्शनानं आमच्या जीवनातला रावण मेला आणि अशा प्रकारानं दसरा आमच्या जीवनात साजरा झाला. कोणता रावण? तर विकाररूप रावण. तुलसीदासांनी रामचरितमानसामध्ये मोह दशमौली असं म्हणून त्या रावणाचं वर्णन केलेलं आहे. मोहरूपी रावण, कामक्रोधाधिक विकाररूपी रावण संतांच्या भेटीनं आमच्या जीवनातला क्षय पावला, म्हणून आमच्यासाठी संत दर्शनाचा दिवस हा दसरा आहे. आणि दिवाळी का? कारण आमच्या जीवनामध्ये रामराज्य आलं. संतांच्या दर् दिवाळी म्हणजे दीपावली, दिवे लावायचा सण म्हणजे दिवाळी.
आणि तसं तर पाहता आपल्या जीवनाचा पूर्ण प्रवास हा प्रकाशाकडे झाला पाहिजे. अंधारातून निघून प्रकाशाकडे जाणं म्हणजे दिवाळी. तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे असा आपला प्रवास असला पाहिजे. आणि दिवाळी म्हणजे तीच आहे. मग महाराज, संतांच्या येण्यानं असा कोणता दिवा आमच्या जीवनात लागला? तसं बरेच माणसं बऱ्याच माणसाच्या जीवनामध्ये येतात आणि बरेच दिवे लावून जातात. त्याच्या संगतीनं हेही माणसं बरेच वेगळे वेगळे दिवे लावतात. पण संतांनी मात्र तुमच्या आमच्या जीवनामध्ये जो दिवा लावलेला आहे, एक विवेकाचा, दुसरा ज्ञानाचा आणि तिसरा भगवत स्वरूपाशी ऐक्याचा दिवा. किंवा काल चैतन्य महाराजांनी, देगलूरकर महाराजांनी योग, कर्म, भक्ती आणि ज्ञान या चार पद्धतीचा दिवा सांगितला. कुठल्याही पद्धतीनं आपल्याला विचार करता येणं शक्य आहे. ज्ञानोबारायांनी सुद्धा दिव्याचं वर्णन करत असताना भगवत स्वरूपाशी ऐक्य होणं ही एक दिवाळी, ज्ञानाची प्राप्ती होणं ही एक दिवाळी आणि विवेकाची प्राप्ती होणं ही एक दिवाळी. चौथ्या अध्यायामध्ये चला. चौथ्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय जो दिवाळी सण सांगतात तो विवेकरूपी विवेकरूपी दिव्याची प्राप्ती झाल्यानंतरचा सांगतात. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. ज्ञानोबाराय म्हणतात अविवेक संपावान विवेकाचा दिवा जीवनामध्ये लागावा. म्हणजे बरं, दुसरा दिवा ज्ञानोबारायांनी सांगितला सहाव्या अध्यायामध्ये, तैसे होय तिये मेळी या सामरस्याची राऊळी महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. योग्याचं वर्णन करत असताना ज्ञानोबाराय युंजन्नेवं सदात्मानं योगी नियत मानसः याच्यावर बोलत असताना ज्ञानोबाराय असं सांगतात की म्हणे सामरस्याची मग सामरस्याची या राऊळी भगवत स्वरूपाशी ऐक्य पावल्यानंतर त्याच्या अंतःकरणामध्ये जो महासुखाचा आनंद होतो ती खऱ्या अर्थानं दिवाळी आहे. आणि ती दिवाळी नाश पावणारी दिवाळी नाही. आणि ज्ञानोबाराय पंधराव्या अध्यायामध्ये एका दिवाळीचं वर्णन करतात, ती म्हणजे सूर्य अधिष्ठिली प्राची जगा राणी वदे प्रकाशाची तैसी वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. एक ज्ञानाची दिवाळी, एक ऐक्याची दिवाळी आणि एक विवेकाची दिवाळी. संतांच्या येण्यानं तुकोबाराय म्हणतात आमच्या जीवनामध्ये ही दिवाळी प्राप्त झाली. काय झालं हो? संत जीवनामध्ये प्राप्त झाल्यानंतर विवेक प्राप्त होतो का? संतांजवळ विवेक प्राप्त होतो. ज्ञानोबाराय अठराव्या अध्यायामध्ये वर्णन करतात की म्हणे चंद्र तेथे चंद्रिका शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका असणे. जिथं संत आहे तिथं विवेक आहे. म्हणजे तुमच्या आमच्या जीवनामध्ये संतांनी विवेकाची ज्योत पाजळली. त्याच्या पुढं चला, संतांनी ज्ञानाची ज्योत पाजळली का हो? संतांनी तुमच्या आमच्या जीवनामध्ये ज्ञानाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानाचा दीप संतांनी लावलेला आहे. ज्ञानोबाराय वर्णन करतात, संसारायसा दारुणू जो भेटलाची हरे शिनू तो ज्ञानदाने सकरणू भजिजे गुरु. ज्ञानदानी आहेत संत सद्गुरू. याचा अर्थ ज्ञानाच्या दिव्याची लागण आपल्या जीवनामध्ये संतांनी केली. दुसरं, विवेकाची प्राप्ती संतांनी केली. आणि तिसरी गोष्ट, संतांनी ऐक्याची, जीवाचं आणि देवाचं ऐक्य केलं. संत हे करतात महाराज. हे असो दिठी जयावरी झळके की हा पद्म करू माथा पारुखे तो जीवची परी तुके महेशेसी. याचा अर्थ काय आहे? जीवाला भगवत स्वरूप करणारे हे संत आहेत. जीवाच्या समूळ अज्ञानाचा, अविद्येची अनिदा, विश्वस्वप्नाचा हा धंदा भोगीत होता प्रबुद्धा अनादी जो, त्याच्यातून त्याला उठवलं ना संतांनी. याचा अर्थ असा आहे की संत आपल्या जीवनामध्ये ज्ञानाची ज्योत पाजळतात, संत आपल्या जीवनामध्ये ऐक्याची ज्योत पाजळतात, संत आपल्या जीवनामध्ये विवेकाची लावणी करतात. आणि म्हणूनच संतांच्या भेटीला जगद्गुरु तुकोबाराय तोची दिवाळी दसरा असं म्हणून वर्णन करतायत. वास्तविक पाहता विकार जावे, आधी दसरा मग दिवाळी. रामरायांनी आधी रावण मारला मग रामराज्य सुरुवात झाला. काल एका विद्वान महापुरुषाचं मी चिंतन ऐकत होतो, ते असं म्हणाले की तसं तर राव रामराज्याचा मुहूर्त चौदा वर्षाच्या आधीच निघाला होता, पण का बरं टळला? कैकईमुळं टळला का? नाही, अजून रावण जिवंत होता म्हणून राम रामराज्याभिषेकाचा मुहूर्त टळला. चौदा वर्ष लागले रावणाचा वध व्हायला, आणि रावण मेल्यानंतरच खऱ्या अर्थानं रामराज्य येऊ शकतं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा विकाररूप रावण जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत रामराज्य येणार नाही. रामराज्य म्हणजे दिवाळी. आणि एकदा का रावण मेल्यानंतरच रामराज्य येईल, मग मात्र झाले रामराज्य काय येऊन आम्हासी, धरणी धरी पिके गाई वळल्या म्हैसी, हा आनंद आपल्याला भोगता येईल. म्हणजे विकार संपले पाहिजे आणि विकाराच्या निवृत्तीनंतर खऱ्या अर्थानं ज्ञान विवेक आदी गोष्टी प्राप्त झाल्या पाहिजे. विकार अंतकरणात असतील आणि ज्ञान प्राप्त झालं तर जे ज्ञान सुखाचं साधन आहे, जे ज्ञान समाधानाचं साधन आहे, तेच ज्ञान संघर्षाचं कारण बनतं. मग संघर्ष ज्ञानी लोकांच्या जीवनात काही कमी संघर्ष आहे का? ह्यानं चुकीचं बोलला, त्यानं चुकीचं बोलला, त्याला बघतो, ह्याला बघतो, शास्त्रार्थानं वाद घालतो ना असं करतो. हे कधी होतं? चुकीच्या पद्धतीनं ज्ञान प्राप्त झालं की होतं. म्हणून आधी जीवनातले विकार संपावे, मग ज्ञानप्राप्ती व्हावी. संत सुद्धा हेच करतात. तुमच्या आमच्या जीवनामध्ये असलेल्या सगळ्या दोषाचं आधी क्षाळन करतात आणि मग खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये ज्ञानाची पेरणी करतात. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. संत आमच्या घरी येणं हीच खरी दिवाळी आहे, हाच खऱ्या अर्थानं दसरा असा सण आहे. पण महाराज तुम्ही संतांच्या येण्याला दिवाळी म्हणता, म्हणजे संतांचं येणं असं काय घडवतं जीवनामध्ये? तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये संतांचं येणं हे रामराज्य आणतं. रामराज्य रामराज्यामध्ये काय आहे? संतुष्टी आहे, शांती आहे, समाधान आहे, भक्ती आहे. अशा सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या जीवनामध्ये या संतांच्या कृपेनं प्राप्त होतात. म्हणूनच महाराज संतांच्या येण्याला दिवाळी असा सण म्हणतायत. वास्तविक पाहता आता ही दिवाळी सुरू आहे, आज पाडवा आहे, तर थोडंसं संतांच्या येण्याचा आणि दिवाळी असण्याचा काय संबंध आहे याच्या संबंधानं थोडासा विचार करावा. या दृष्टीनं आपण थोडासा हा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. संतांच्या येण्यालाच दिवाळी म्हणावं. अनेक संतांनी त्याची वर्णन केलेली आहेत. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील, अमुप जोडिल्या सुखाच्या राशी पारत्या भाग्यासी नाही लेखा. किंवा नाथ महाराजही वर्णन करतात, आजी दिवाळी दसरा संत पाय आले घरा. संत ज्या दिवशी घरी आले तोच खऱ्या अर्थानं आमच्यासाठी दिवाळी दसरा असा सण आहे. आजी दिवाळी दसरा संत पाय आले घरा. संतांचं येणं हे खऱ्या अर्थानं दिवाळी आहे. भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा उद्धवाला सांगतात, म्हणे उद्धवा, माझे भक्त भाग्ये येती घरा, तै पर्वकाळ दिवाळी दसरा, तेची तेथे तीर्थे धावती माहेरा, जेवी सासरा हुनी कुमारी. नाथ नाथ महाराज त्याचं वर्णन करताना असं म्हणतात, माझे जे भक्त आहेत त्यांचं येणं म्हणजेच खऱ्या अर्थानं तो दसरा आणि दिवाळी असा सण आहे. जै माझे भक्त आले घरा, तै सर्व पर्वकाळ येती दारा, वैष्णवाता वैष्णवातो दिवाळी दसरा, तीर्थे घरात येती. ही सगळी तीर्थ संतांच्या चरणाबरोबर येतात आणि म्हणून सगळ्या दोषाचं क्षाळन, आनंदाची प्राप्ती, दुःखाची निवृत्ती ह्या सगळ्या गोष्टी संतांच्या येण्यानं घडतात. म्हणून महाराज म्हणतात, नित्य नवी दिवाळी सुखाचा सोहळा, भोगिजे अवलीळा संत संगे. संत संगतीमध्ये खऱ्या अर्थानं आपण दिवाळी प्राप्त करू शकतो, जी दिवाळी विचाराची आहे, जी दिवाळी ज्ञानाची आहे, जी दिवाळी आनंदाची आहे आणि ज्या दिवाळीला शिमगा हे विकल्प नाही. पुढती अस्तवेना ऐसे जया पाहिलेनी अद्वैत दिवसे, आपणोची आपनो आपणची आपनो असे अखंडित. अशी ती जी दिवाळी आहे की ज्या दिवाळीला पुन्हा दुःख रूप शेवट नाही, पूर्ण आनंद रूपता आहे. अशी दिवाळी या संतांच्या संगतीमध्ये प्राप्त होते, जी नित्य दिवाळी आहे. ते संत सोयरे भेटती जे वेळी, ते माझे दिवाळी दस दसरा सण. महाराज वर्णन करतात, निळोबाराय वर्णन करतात, संत ज्या दिवशी मला भेटतील तोच खऱ्या अर्थानं माझ्यासाठी दिवाळी दसरा असा सण आहे. म्हणून संतांचं येणं ही खरी दिवाळी आहे, ज्या दिवाळीत पुन्हा दुःखाचा प्रादुर्भाव नाही, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती साधकाला तिथं होते. म्हणून महाराज वर्णन करतात, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. पण महाराज ते संत घरी आले आणि घरी आल्यानंतर दिवाळी दसरा असा सण, त्या सणाचा आनंद प्राप्त झाला असं तुम्ही आम्हाला म्हणता, पण त्या संतांच्या येण्या म्हणजे त्या संतांच्या येण्यानं काय काय घडलं जरा आम्हाला सांगा. म्हणून मग महाराजांनी सांगितलं की बाबा संतांचं येणंच आमच्यासाठी खऱ्या अर्थानं धन्यतेचा तो दिवस आहे. म्हणून महाराज म्हणतात, धन्याजी दिन झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन आम्हाला झालं, तो दिवस आमच्यासाठी धन्य आहे की ज्या दिवशी संत दर्शन झालं. प्रश्न असा निर्माण होतो की महाराज अनेक दिवस मागं तर येऊनच गेल्यात की, पण याच दिवसाला तुम्ही धन्यता का देता? संतांच्या दर्शनाला धन्यता देण्यामागचं कारण काय आहे? संतांच्या दर्शनाच्या दिवसाला धन्यता, तसं पाहायला गेलं तर विद्वज्जनांनी खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चिंतन केलेलं आहे. संतांच्या दर्शनाच्या दिवसाला धन्यता, संतांच्या दर्शनाच्या काळाला धन्यता, संतांच्या दर्शनाच्या हो ज्या क्षेत्रात संत दर्शन झालं त्या क्षेत्राला धन्यता, असं कशामुळं आहे? संतांच्या प्रत्येक गोष्टीला धन्यता का देतात? काय त्याचं कारण आहे? धन्यता म्हणजे कृतार्थता, त्याचं काय कारण आहे? हा दिवस काही स्पेशल आहे का? तसे तर अनेक दिवस जीवनामध्ये रोजच दिवस आहे की रोज दिवस येतो जातो येतो जातो, पण संत दर्शनाच्या दिवसाला महाराजांनी धन्य म्हणण्याचं कारण काय? रोजचा दिवस धन्य नाही, पण संतांचा दिवस, संतांच्या दर्शनाचा दिवस मात्र तुकोबाराय धन्य असा अनुभवतात. काय त्याच्या मागचं कारण आहे? या दिवसाची काय विशेषता आहे? या दिवसामागे काय असं रहस्य आहे की ज्या दिवसाला तुकोबारायांनी धन्य म्हणावं? याचा विचार आपल्याला करायचा आहे. वास्तविक पाहता या दिवसाचं काय वैशिष्ट्य आहे? संत दर्शनाच्या दिवसाला तुकोबारायांनी धन्य म्हणावं, या दिवसामध्ये काही विशेषता आहे का, याचा विचार आपल्याला करायचा आहे, पण तो उद्याला करू. आजची सेवा थोडी थोडीच केलेली आहे, त्याचं कारण आज सण आहे, थोडीशी धावपळ आहे, त्या दृष्टीनं आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करू. तुकोबाराय संत दर्शनाच्या दिवसाला धन्यता का देतात, त्या दिवसाचं विशेषत्व असं काय आहे, कुठल्या कुठल्या पद्धतीनं त्या दिवसाला तुकोबारायांनी पाहिलेलं आहे, त्यांच्याच कृपेनं ते जसं काही उदवतील तो विचार उद्याला करू. आजची सेवा इथं पूर्ण करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.